Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे प्लम केक बनवणार आहोत. आता हा जो केक आहे ना, आपण हा नाताळ स्पेशल केक बनवलेला आहे. इथे आपल्याला हा केक बनवायला आहे ना, फारसं इथे काही साहित्य पण लागत नाही, जे आपल्या घरामध्ये सर्व अवेलेबलच असतं. आपल्याला आणायचं तर फक्त काय आणायचं आहे, टुटी फ्रुटी, ऑरेंज आणि चोको चिप्स. आणि हा जो केक आहे ना, हा पटकन होणार आहे, ह्याला काही फार वेळ पण लागत नाही. आणि तुम्ही जर नाताळाला केक बनवणार असेल तर नक्की हा केक ट्राय करून बघा. वाटतसुद्धा नाही की आपण हा घरी बनवलेला आहे की काय. इथे तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत स्पॉन्जी आपला इथे केक तयार झालेला आहे. खायला पण अतिशय टेस्टी लागतो. ज्या वेळेला मी हा केक बनवला ना, त्यावेळेला मलाच वाटलं नाही की माझा केक इतका सॉफ्ट आणि मऊ होईल. तितकाच दिसायला पण हा छान दिसतोय, तेवढाच तो खायला पण खूप टेस्टी लागतो आणि मऊ एकदम. हे बघा कसा पटकन तुटल्या जातोय. आणि मेन म्हणजे आपण हा विदाऊट ओव्हनचा बनवलेला केक आहे, म्हणून मी तुम्हाला म्हणते तुम्ही नक्की हा ट्राय करून बघा. बनवणार ना तुम्ही असा केक. चला आता आपण लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण होममेड ऑरेंज ज्यूस करून घेतलेला आहे आधी. हे बघा, इथे दोन ऑरेंजचा आपण इथे असा ज्यूस करून घेतलेला आहे. इथे आपण तीन चमचे टुटी फ्रुटी घेतलेले ते ॲड केलेले आहे. इथे मी काळे मनुके कट करून ते पण ॲड केलेले आहे. अर्धी वाटी इथे बदाम कट करून घेतले ते पण ॲड केलेले आहे. अर्धी वाटी इथे काजू पण ॲड केलेले आहे आणि तीन चमचे भरून इथे पिस्ता ॲड केलेला आहे. या ज्यूसमध्ये आपण हे छान मिक्स करून घ्यायचे आणि साईडला ठेवून द्यायचे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सहा काळी मिरी ॲड केलेली कट, त्यानंतर इथे सहा लवंग टाकून घेतलेले, तीन इलायची हिरवी टाकून घेतलेली आहे, दोन इथे दालचिनीचे तुकडे ॲड केलेले. इथे मी थोडंसं सुंठ आणि जायफळ हे दोन्ही ॲड केलेले. तुमच्याकडे जर पावडर असेल ते तुम्ही ते टाकू शकता. इथे अर्धा चमचा साखर. आता आपण हे मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता अर्धी वाटी इथे साखर ॲड केलेली आहे. इथे आपण एकच चमचा पाणी ॲड करून घेणार आहोत. इथे ना आपण साखरेचा असा पाक करून घ्यायचा आहे. इथे आपली साखर अशी मस्त कॅरमेलाइज झालेली आहे. आता आपण इथे एका भांड्यामध्ये एक कप इथे दूध ॲड केलेलं आहे. आपण ज्या भांड्याने दूध घेतलं होतं ना, त्याच कपाने आता आपण इथे ऑइल घेतलेलं आहे. आता आपण हे इथे छान मिक्स करून घ्यायचे पूर्ण दूध आणि तेल. इथे आपलं दूध आणि ऑइल छान मिक्स झाल्यानंतर आपण एक कप भरून इथे मैदा ॲड केलेला आहे.
एक चमचा इथे बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे एक चमचा भरून मिल्क पावडर ॲड केलेली आहे आणि अर्ध्या चमच्यालाही कमी इथे बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व चाळून घेऊया. पूर्ण असं चाळून झालेलं आहे. आपण जे सर्व मिक्सरला फिरून घेतलं होतं ना ते इथे मी ॲड केलेलं आहे. हे सर्व टाकल्यानंतर याच्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण जे साखरेचं कॅरेमेल करून घेतलं होतं ना ते इथे ॲड करून घ्यायचं आहे पूर्ण. याच्यामध्ये हे छान मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झालेलं आहे, असंच परफेक्ट करून घ्यायचं आहे. इथे आपण एक चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेले आहे. आता आपण जे ऑरेंजमध्ये ड्रायफ्रूट्स आपले भिजून ठेवलेले होते ना ते इथे ॲड करून घ्यायचे लगेच. आता आपण हे ह्याच्यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपलं मस्त असं सर्व जेवढं आपण साहित्य टाकलेलं होतं ना तेवढं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सेम अशाच प्रकारे करून घ्या तुम्ही. आणि मी ज्याप्रमाणे इथे केक बनवते आहे ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी, वाटत पण नाही आपण हा घरी केलेला आहे की काय. हे मी कुकरचा डबा घेतलेला आहे, मी बटर पेपर त्याला लावून घेतलेला आहे. त्याच साईजचा असा कट करून घ्यायचा आणि कट करून झाल्यानंतर त्यात ठेवून घ्यायचा. आणि आपलं जे बॅटर आहे ना ते आता आपण ह्याच्यामध्ये ओतून घेत आहोत. सर्व बॅटर ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता इथे आपण सर्व साहित्य सेट केल्यानंतर वरती आपण इथे मनुके टाकून घ्यायचे थोडेसे. हे बघा इथे मी बदाम पण असे टाकून घेतलेले. त्यानंतर इथे आपण काजू पण टाकून घेणार आहोत. आता इथे मी थोडी टुटी फ्रुटी पण टाकून घेत आहे. असं छान असं सजवलं ना की आपला केक पण छान दिसतो. आता इथे आपण थोडेसे चोको चिप्स पण टाकून घेणार आहोत. दिसायला पण छान दिसतोय, तेवढाच आपला केक इथे छान आणि यम्मी होणार आहे. जेवढं दिसायला हे छान दिसते तेवढंच ते खायला पण खूप छान लागतो केक. नक्की ट्राय करून बघा. मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे नक्की बनवून बघा. इथे मी काय केलेलं आहे, मोठी जी जाड कढई आहे ना ती ठेवून घेतलेली. तुमच्याकडे कुठलंही जाड भांडं असेल ते तुम्ही गॅसवर ठेवा, मीठ टाका. त्यानंतर इथे जी आपली रिंग असते ना ती रिंग मी इथे ठेवून घेतलेली, किंवा तुम्ही ओव्हनमध्ये बनवला तरी चालेल, पण मी इथे कढईमध्येच आपण इथे केक बनवणार आहोत. सर्वात आधी काय करायचं, एकदम हाय गॅसवर आपण हे कढई आहे ना जी कुठलंही भांडं असो ते छान गरम करून घ्यायचं, म्हणजे अतिशय गरम झालं पाहिजे. आणि त्यानंतर आपण हे केकचं जे बॅटर आहे ना, केक सगळा सेट केलेला तो ठेवायचा आणि मग मीडियम गॅस करून घ्यायचा. हे बघा इथे आता आपण हे जे केकचं बॅटर आहे साहित्य हे इथे मी ठेवून घेतलेलं आहे.
आणि केक ठेवल्यानंतर मी इथे झाकण ठेवून घेतलेलं आहे. इथे ना मी कढई तापेपर्यंतच इथे हाय गॅस करून घेतला होता, फास्ट एकदम. आता इथे कढई आपली छान तापल्यानंतर मी इथे गॅस मिडियम करून घेतलेला आहे. आता आपला इथे केक होण्यासाठी आपल्याला इथे तीस ते पस्तीस मिनिट लागणार आहे. तोपर्यंत आपण आता हे होऊन देऊया. त्यानंतर इथे आपला केक चेक करूया. इथे गॅस मिडियम करून घ्यायचा हे लक्षात ठेवा. हाय गॅस इथे बिलकुल ठेवायचा नाही आहे. हे बघा, इथे आपण आता गॅस बंद करून टाकलेले आहे. पस्तीस मिनिटे आपण इथे गॅस चालू ठेवलेला होता मीडियम गॅसवर. आता इथे केक आपला रेडी झालेला आहे. झाकण काढून घेतलेलं आहे. केक आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही आपला केक रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा फुगून वर आलेला आहे. छान मस्त असा फुगलेला आहे आणि दिसायलाही छान दिसतो, तेवढाच तो खायलाही टेस्टी आहे. छान असा फुगलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. मी ज्याप्रमाणे इथे बनवला आहे ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. अतिशय टेस्टी आणि छान होतो. वाटत पण नाही आपण की हा घरी बनवलेला आहे की काय. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. इथे ना आपण पूर्ण याची साईड आहे ना अशी सुट्टी करून घ्यायची. आता आपण केक हा ह्याच्यामध्ये काढून घेऊया. जो आपण ह्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे ना तो आता आपण इथे पूर्ण काढून घ्यायचा आहे. हे बघा, इथे पूर्ण बटर पेपर काढून घेतलेला आहे. हे बघा, इथे आपला नाताळ स्पेशल केक इथे तयार झालेला आहे. मग बनवणार ना तुम्ही असा मऊ लुसलुशीत कापसासारखा स्पंजी केक. आता हा केक कसा बनवलेला आहे तुम्ही पूर्ण इथे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि दिसायला जेवढा हा छान दिसतोय ना तेवढाच तो खायला एकदम सॉफ्ट आहे. ज्यांना दात नसेल ते पण एकदम इझिली खाऊ शकतील, इतका हा छान केक आहे. आता इथे मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, इथे असा कट करून घेतल्यानंतर पूर्ण असा एक छोटा पीस कट करून घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती असा मऊ लुसलुशीत आपला इथे केक तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी केकची रेसिपी आवडली असेल ना तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही असा केक बनवून नक्की खाऊन बघा, अतिशय टेस्टी लागतो. आणि पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.